विधान परिषद निवडणुकीत महायुतीनं त्यांचे सगळेच म्हणजे 9च्या 9 उमेदवार निवडून आणले. महाविकास आघाडीचे 2 उमेदवार जिंकले, पण शरद पवारांनी ज्यांना पाठिंबा दिला त्या जयंत पाटलांनाच त्यांना निवडून आणता आलं नाही. याचे पडसाद महाविकास आघाडीत उमटून आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. यातून निवडणुकीत आतमध्ये घडलेल्या घडामोडी आता उघड्यावर येऊ लागल्यात. आपले उमेदवार मिलिंद नार्वेकर पराभूत झाल्यास महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिला होता, अशी माहिती आता समोर आली आहे. इतकंच काय, पण या निवडणुकीदरम्यान शरद पवारांनी uddhav thackeray यांच्याशी संपर्क साधण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण uddhav thackeray यांनी शरद पवार यांचे फोन देखील घेतले नाहीत. ही धक्कादायक बातमी देखील आता उघड झाली आहे. काय आहे हे सगळं नेमकं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधान परिषद निवडणुकीपूर्वी झालेल्या बैठकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, उमेदवार जयंत पाटील, शिवसेनेचे खासदार अनिल देसाई यांच्यात एक बैठक झाली. या बैठकीला शेकापच्या जयंत पाटील यांचे पुतणे निनाद पाटील हे देखील उपस्थित होते. काका जयंत पाटील यांच्या विरोधात शिवसेना कट रचत असल्याचा आरोप निनाद पाटील यांनी केला. त्यामुळे मतदानापूर्वी महाविकास आघाडीत संघर्ष पेटला. मुंबई तकनं सूत्रांच्या हवाल्यानं याची बातमी दिली. विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल उमेदवार मिलिंद नार्वेकरांच्या विरोधात गेल्यास महाविकास आघाडी सोडू अशी धमकीच उद्धव ठाकरेंनी दिली होती. विधान परिषदेच्या निवडणुकीचं मतदान होण्यापूर्वी शरद पवारांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्यासाठी अनेकदा फोन केले, पण ठाकरेंनी त्यांचा फोन उचललाच नाही, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. उद्धव ठाकरेंचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांना पहिल्या पसंतीची 22 मतं मिळाली. त्यात काँग्रेसच्या 7 मतांचा समावेश आहे. या 7 मतांसाठी ठाकरेंना बराच संघर्ष करावा लागला. ठाकरेंना कोण कोण मतदान करणार त्या आमदारांची यादी काँग्रेसनं ठाकरेंना दिली. त्यात मोहनराव हुंबरडे, सुलभा खोडके, कुणाल पाटील, शिरीष चौधरी या आमदारांच्या नावाचा समावेश होता. या आमदारांची मतं फुटतील आणि नार्वेकर पराभूत होतील अशी भीती ठाकरेंना होती. विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी काँग्रेसला अतिरिक्त मतं मिळाली. अजित पवारांच्या दुसऱ्या उमेदवाराला धोका असताना त्यांचा उमेदवार पहिल्या फेरीत जिंकून आला. दोन्ही उमेदवारांनी मिळून अधिकची 5 मतं घेतली. ही मतं काँग्रेस आमदारांची असल्याची दाट शक्यता आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनीच पक्षाचे 3 ते 4 आमदार क्रॉस वोटिंग करतील अशी शक्यता बोलून दाखवली होती.
पण काँग्रेसचे फक्त एकच मत फुटलं, बाकीची मतं ठरल्याप्रमाणे मिलिंद नार्वेकरांनीच गेली. त्यामुळे मिलिंद नार्वेकर दुसऱ्या फेरीत का होईना पण विजयी झाले. त्यामुळे uddhav thackeray महाविकास आघाडीतच राहिले, ते आघाडीतून बाहेर पडले नाहीत. पण या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी शरद पवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांचे फोनही घेतले नाहीत. उलट त्यांनी पाठिंबा दिलेला उमेदवार पाडला. त्यामुळे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंचं वर्चस्व या निमित्तानं सिद्ध झालंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.